श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. वृषभ राशीसाठी भाग्याचा नवा अध्याय, पैशाचा ओघ वाढणार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वृषभ राशीसाठी भाग्याचा नेमका कसा अध्याय सुरू होणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जीवनात काही क्षण असे असतात जे फक्त आपल्या जन्मकुंडलीतच नाही तर आपल्या मनातही कायमचे कोरले जातात. आपण कितीही मेहनत केली तरी कधी कधी परिस्थिती आपल्याला पुढे जाऊ देत नाही. जणू एखादा अदृश्य हात सतत आपल्याला रोखत असतो. पण नशिबाच्या पुस्तकात प्रत्येक नावासमोर एक योग्य वेळ लिहिलेली असते आणि ती वेळ आल्यावर सगळं आपल्या बाजूने फिरायला लागतं. तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा असाच एक ऐतिहासिक क्षण आहे, विशेषतः वृषभ राशीच्या लोकांसाठी. कारण या दिवशी भाग्याचे कारक देव गुरु बृहस्पती एका महत्त्वाच्या बदलातून जात आहेत. ते राहूच्या नक्षत्रातून बाहेर पडून स्वतःच्या नक्षत्रात पुनर्वसूमध्ये प्रवेश करणार आहेत. ग्रहांचा हा बदल म्हणजे फक्त आकाशातील गणित नव्हे तर आपल्या दैनंदिन जीवनातील एक मोठा बदल. जणू आकाशातील भाग्याचा दरवाजा पुन्हा एकदा उघडणार आहे. सर्वात आधी पाहूया राहूच्या नक्षत्रातून मुक्ती म्हणजे एक नवी श्वास घेण्याची संधी. गेल्या काही महिन्यांचा काळ वृषभ राशीच्या लोकांसाठी जरा धुसर, जरा गोंधळलेला होता. गुरु राहूच्या नक्षत्रात असल्याने मनात सतत काहीतरी अस्पष्टता जाणवत होती. निर्णय घेण्याच्या क्षणी शंका कुशंका मनावर हावी होत होत्या आणि योग्य संधी जवळ असूनही ती हातातून निसटून जात होती. आर्थिक बाबतीत अनपेक्षित अडथळे आले, कधी पैशाचा ओघ थांबला तर कधी कामाचा मोबदला मिळायला उशीर झाला. काहींना जुन्या योजनांमध्ये अडथळे आले तर काहींना नवे प्रयत्न सुरू करण्याची उर्मीच वाटली नाही. मानसिक तणाव वाढल्याने छोट्या छोट्या गोष्टींवर मन खट्टू होत होतं. मेहनत असूनही फळ मिळालं नाही, त्यामुळे आत्मविश्वासात घट झाली. नातेसंबंधांमध्येही कधी गैरसमज, कधी दुरावा निर्माण झाला. एकंदरीत राहूच्या प्रभावामुळे जणू धुक्याची चादर जीवनावर पसरली होती. पण आता हा काळ मागे पडत आहे आणि ती चादर दूर होऊन नव्या उजळलेल्या सकाळीचा आरंभ होणार आहे. पुनर्वसू नक्षत्राचा प्रवेश, नवी सुरुवात. तेरा ऑगस्टला गुरु स्वतःच्या पुनर्वसू नक्षत्रात प्रवेश करत आहेत आणि हा क्षण वृषभ राशीच्या जीवनात नव्या सुरुवातीचा दीप लावणारा ठरणार आहे. पुनर्वसू म्हणजे नावातच एक वेगळीच जादू आहे. पुन्हा उजळून निघणं, गमावलेलं परत मिळणं आणि आयुष्याला नवा वेग मिळवून देणं.
या काळात ज्या गोष्टी हातातून निसटल्या होत्या त्या परत येण्याची चिन्ह दिसू लागतील. मनात एक वेगळीच आशा निर्माण होईल. जणू सगळं पुन्हा सुरू होण्याची ताकद मिळाली आहे. आर्थिक बाबतीत स्थैर्य निर्माण होईल आणि जे मार्ग अडकले होते, अडले होते ते आता मोकळे होतील. ज्यांची साथ आपल्याला खूप दिवसांपासून हवी होती ते सुदैवी लोक आता आपल्या आयुष्यात पुन्हा परत येतील. मेहनतीचा खरा मोबदला मिळेल आणि प्रयत्नांना योग्य फळ मिळू लागेल. मनातला ताण, संभ्रम आणि अस्थिरता हळूहळू नाहीशी होईल. जणू आयुष्य एक नवीन पान उघडून म्हणेल, चला आता पुन्हा नव्याने सुरुवात करूया. पुढे आपण पाहूया भाग्याचा कारक गुरु, दुहेरी लाभ. तर हा लाभ कशा प्रकारे आपल्या नशिबात घडवून येणार आहे ते आपण पाहणार आहोत. गुरु जेव्हा स्वतःच्या नक्षत्रात प्रवेश करतो तेव्हा त्याचं तेज आणि प्रभाव अनेक पटींनी वाढतो आणि त्याचा लाभ प्रत्येकाला खोलवर जाणवतो. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ जणू भाग्याचा दुहेरी दरवाजा उघडणारा आहे. पैसा, प्रतिष्ठा आणि सन्मान या सगळ्यांचा ओघ वाढू लागतो, पण त्याचबरोबर जीवनात एक अनोखी सकारात्मक ऊर्जा पसरते. या काळात मिळालेल्या संधी तात्पुरत्या नसतात, तर दीर्घकाळ टिकणाऱ्या आणि स्थिर परिणाम देणाऱ्या असतात. नोकरी, व्यवसाय किंवा वैयक्तिक जीवन प्रत्येक क्षेत्रात प्रगतीची गती वाढते. लोकांचा तुमच्यावरचा विश्वास दुप्पट होतो आणि निर्णय घेण्याची क्षमता सुधारते. जिथे आधी अडथळे होते तिथे आता मार्ग आपोआप मोकळे होतात. मनात शांतता आणि आत्मविश्वासाची लहर निर्माण होते. हा काळ फक्त वर्तमान बदलण्यासाठी नाही, तर भविष्यासाठी मजबूत पाया घालण्यासाठी आहे. आता आपण पाहूया वृषभ राशीवर नेमके कशा प्रकारे परिणाम होणार आहेत. गुण गुरुच्या पुनर्वसू नक्षत्रातील प्रवेशामुळे वृषभ राशीच्या जीवनात अनेक सकारात्मक बदलांची चाहूल लागणार आहे. आर्थिक दृष्टिकोनातून पाहिलं तर जुने अडकलेले पैसे परत मिळण्याची आणि पूर्वी केलेल्या गुंतवणुकीवर भरघोस परतावा मिळण्याची प्रबळ शक्यता आहे. करिअरच्या बाबतीतही हा काळ विशेष लाभदायक ठरणार असून नोकरीत बढती मिळू शकते किंवा व्यवसायात मोठं कॉन्ट्रॅक्ट हातात येऊ शकतं. सतत जाणवणारा मानसिक तणाव आता कमी होऊन मन हलकं आणि प्रसन्न वाटू लागेल. जुने गैरसमज दूर होऊन नातेसंबंधात गोडवा परत येईल आणि विश्वासाची पातळी वाढेल. आत्मविश्वास पुन्हा उंचावेल, ज्यामुळे प्रत्येक कामात जास्त उत्साह आणि ऊर्जेने सहभागी होता येईल. आयुष्यातील अडथळे कमी होऊन संधींची दारं आपोआप उघडतील. हा काळ केवळ भौतिक सुखच देणार नाही, तर मनशांती आणि स्थैर्याचंही वरदान घेऊन येईल.
एकूणच वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ जणू भाग्याचा नवा अध्याय सुरू करणारा ठरेल. आता या काळात वृषभ राशीच्या लोकांनी काय करावं, या नक्षत्राचा जास्तीत जास्त फायदा कसा घ्यावा, त्यासाठी कोणते उपाय आहेत ते आपण पाहणार आहोत. गुरु गुरुच्या पुनर्वसू नक्षत्रातील प्रवेशाचा लाभ पूर्णपणे मिळवायचा असेल तर काही सोप्या पण प्रभावी गोष्टींचा अवलंब करणे गरजेचे आहे. या काळात दररोज गुरुमंत्र किंवा ओम रम बृहस्पतये नमः याचा शांत जप केल्याने ग्रहाची कृपा अधिक वेगाने वाढते. पिवळा रंग हा गुरुचा आवडता असल्याने कपडे, रुमाल, पेन किंवा अगदी घरातील सजावटीतही पिवळा रंग वापरल्यास सकारात्मकता वाढते. दानधर्म हा गुरुला प्रिय आहे, त्यामुळे विशेषतः पिवळ्या वस्तू जसे हळद, पिवळी फुले फुले चणाडाळ, पिवळा कपडा यांचे दान करावे. या काळात संधी दार ठोठावतील, पण त्याचा फायदा घ्यायचा असेल तर विलंब न करता योग्य निर्णय घ्यावा. मनात आलेले चांगले विचार लगेच कृतीत आणावेत. सकारात्मक लोकांची संगत ठेवावी आणि नकारात्मकतेपासून दूर राहावे. असे केल्याने हा शुभ काळ केवळ सध्याच नाही तर भविष्यासाठीही संपन्नतेचा पाया घालून देईल. तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा दिवस फक्त ग्रहांच्या हालचालीसाठी महत्त्वाचा नाही, तर तुमच्या नशिबाचा नवी नवीन अध्याय सुरू होण्यासाठी महत्त्वाचा आहे. राहूच्या सावटातून मुक्त होण्यासा होऊन गुरु स्वतःच्या नक्षत्रात येत असल्याने तुमच्या जीवनात आशेचा, संधीचा आणि संपन्नतेचा नवा प्रवास सुरू होईल. ज्यांनी संयम ठेवून वाट पाहिली त्यांच्यासाठी हा काळ म्हणजे प्रतीक्षेचं सोनं होणार आहे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.